बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज मराठीकरिता BM Gurav, Sambhajinagar. 1 फूट काय 2 फूट म्हणता येईल असा रोड रस्ता हा खाली दाबल्या गेलेला आहे. इतकी वाहनाची गर्दी. देऊळगाव सावळदबारा जाडीचा देव गिरडा जाणारा हा रोड रस्ता आहे. पाहत आहोत आपण कसा हा 1-1 फूट 2-2 फूट खाली खड्डे पडलेले आहे रोडला. अशी दयनीय परिस्थिती झालेली या रोड रस्त्याची. कोणी वालीच नाही या रोड रस्त्याला. बोगस काम करून निघून जातात ठेकेदार आणि पळून जातात, बिल परस्पर काढून घेतात. अशीच दयनीय परिस्थिती झालेली आहे. माळपदा ते या मोयखेड रस्त्याची BPM करून ठेकेदार एक वर्षापासून दिसेनासा झालेला आहे. तशीच परिस्थिती झालेली आहे घाणेगाव ते चारू या रोड रस्त्याची. त्या पण रोड रस्त्याचं BPM करून एक वर्षापासून ठेकेदार निघून गेलेला आहे. मराठवाडा विभाग आणि त्यात सावळदबारा सर्कल आणि तालुका सोयगाव विचित्र परिस्थिती आहे. कोणीच कुणावर ध्यान द्यायला हजर राहत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या रोड रस्त्याला लाभतच नाही, इकडे दर्शनच देत नाहीत. अशी परिस्थिती या रोड रस्त्याची झालेली आपण पाहत आहोत फोटोमध्ये. इथे पाहत आहोत आपण माझ्या बोटाच्या समोर 1 फूट 2 फूट रोड रस्ता खचून गेलेला आहे. सर्व परिस्थिती दयनीय झालेली आहे. अशा इथे मागील वर्षीच याच रोड खड्ड्यापायरो कुऱ्हा गोतमारा येथील महिलेचा मृत्यू झालेला आहे. गाडी येत आहे तिथे ती महिला गाडीवरून पडली होती. त्या गोष्टीला आता जेमतेम एक वर्ष होत नाही ना या परिसरातील आमदाराचे या गोष्टीकडे लक्ष आहे, ना खासदाराचे लक्ष आहे, ना जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, या परिसरातील सरपंच, कुठल्याच व्यक्तीचे या रोड रस्त्यावर लक्ष नाही. पाहत आहोत आपण काय दयनीय परिस्थिती झालेली आहे रोड रस्त्याची. बोगस बेव्यवस्थित पारा आणि आवारा काम झालेलं या रोड रस्त्याचं सर्व पाहत आहोत आपण. किती खाली खोल खड्डे गेलेले आहेत, तीन तीन चार चार सीट गाडीवर जातात. पडलं झडलं काही जर झालं, किती दयनीय परिस्थिती या रोड रस्त्याची झाली. अवजड वाहन या रोड रस्त्यावर चालत असतात. बेकार कंडिशन, खतरनाक परिस्थिती पाहत आहोत आपण फोटोमध्ये. काय परिस्थिती आहे, गाड्यावाल्यांना किती कसरत करावी लागते आणि काय परिस्थिती उद्भवते या रोड रस्त्याचे पाहत आहोत आपण. असा हा रोड रस्ता कुणाच्या राज्यामध्ये बनला पहा. ही फोर व्हीलर येत आहे, गाडी नवी आहे पण रोड रस्ता खराब आहे. काय परिस्थिती आहे, कशी चालवेल गाडी ह्या रोड रस्त्याने हा मनुष्य, पाहू शकत आहोत आपण. काय दयनीय परिस्थिती आहे या रोड रस्त्याची. टू व्हीलर धारक पडण्याच्या याच्यामध्ये असतो.
कधी पडूही शकतो. इकडे वाहने आहेत, गावे आहेत, पण कुठल्याच अधिकाऱ्याचं 1.5-2 फूट रोड रस्त्याच्या खाली खड्डेही पडले तरी कोणीच या रोड रस्त्यावर लक्ष द्यायला तयार नाही. माननीय महोदय आमदार <clears throat> Abdul Sattar साहेब हे दर महिन्याला या भागाचा दौरा करतात, पण तेही या रोड रस्त्यावर लक्ष देत नाही, कारण की ठेकेदारच चलाक आणि चतुर झालेले आहेत. असे रस्त्याचे कामे करून ते परस्पर बिले काढून घेतात आणि निघून जातात. आपण पाहत आहोत या रस्त्याची दयनीय परिस्थिती.